मिरजेत अवैध वाळू करणाऱ्या वाळू माफियांवर कारवाई, वाळू आणि डंपर असा आठ लाखाचा मुद्देमाल जप्त, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात कारवाई. रात्री हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणाऱ्या रोडवर एका डंपरमधून बेकायदेशीरपणे विनापरवाना वाळू वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडील पोलीस ठाणे उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे यांना मिळाली होती. महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान मंदिर ते माधवनगरकडे जाणाऱ्या रोडवरील झोपडपट्टीजवळ सापळा रचून चोरटी वाहतूक वाळू वाहतूक करणारा डंपर शिताफीने ताब्यात घेतला आणि त्याच्यावरील चालकास ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करीत त्याच्याकडून बेकायदेशीररित्या उत्खनन केलेली चार ब्रास चोरटी वाळू आणि सदर चोरट्या वाळूची अवैधरित्या वाहतूक करण्यासाठी वापरण्यात आलेला डंपर असा एकूण आठ लाख चोवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. डंपर चालक प्रवीण देसाई, राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर याच्या सांगण्यावरून वाहतूक सुरू असल्याचं निष्पन्न झालं आहे. गोविंद गंगाप्पा राठोड, वयवर्ष बेचाळीस, राहणार धरणगुत्ती, तालुका शिरोळ आणि प्रवीण देसाई, राहणार जयसिंगपूर यांच्यावर महात्मा गांधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.